आंबेडकरी चळवळीतील झुंजार नेते, धाडसी नेते माननीय गंगाधरजी गाडे यांचं दुःखद निधनची बातमी ऐकून अत्यंत धक्का बसला. आंबेडकरी चळवळीमध्ये गंगाधर गाडे साहेबांचं फार मोठं योगदान आहे. पॅन्थर जेव्हा बरखास्त करण्यात आली तेव्हा पुन्हा पॅन्थरचं पुनरुज्जीवन करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे त्यामध्ये गंगाधर गाडे यांचं नाव अग्रक्रमाने घेता येईल. अनेकांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी पॅन्थरची झेप घेऊन अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम अत्यंत धाडसीपणे गंगाधरराव गाडे यांनी केलं. आठवलेसोबत असताना ते विधान परिषदेमध्ये गेले, राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यानंतर.